सकल मराठा समाज अकोले तालुक्याच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू केलेल्या उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. काल अकोले तहसील येथे सकल मराठा समाज अकोले तालुक्याच्या वतीनं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी निवेदन देण्यात आलं. काल अहमदनगर जिल्हा बंद आंदोलन असतानाही अकोले तालुक्यातील व्यापारी, शेतकरी आणि कष्टकऱ्यांचं हित लक्षात घेऊन तालुका बंद न करता निवेदन देण्यात आले, अशी प्रतिक्रिया मराठा नेत्यांनी दिली आहे. यावेळी मागण्या मान्य न झाल्यास अतिशय तीव्र स्वरूपाचे आंदोलन राज्यभर करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी अकोले तालुका व्यापारी असोसिएशन आणि सकल मराठा समाज अकोले तालुक्यातले सर्वपक्षीय कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.
या ठिकाणी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची काही सहा दिवसापासून उपोषण चालू आहे. त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालवते आहेत आणि सरकार मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. म्हणून महाराष्ट्रातील तमाम मराठी समाजामध्ये प्रचंड रोष, आक्रोश निर्माण झालेला आहे. हे सरकार जाणीवपूर्वक मराठ्यांना
पाटोळे
आरक्षण देण्यापासून दूर ठेवण्यामध्ये काही लोकांचं ऐकून हा डाव हे सरकार खेळतंय. परंतु आत्ताच आमचे मित्र डॉक्टर कर्डले साहेबांनी जे सांगितलं का ज्या जर तुम्ही हा अंत बघत राहिला तर हा मराठी समाज तुम्हाला मातीत घातल्याशिवाय राहणार नाही आणि तातडीनं जरांगे पाटलांचं उपोषण स्थगित झालं पाहिजे, सोडवलं पाहिजे, त्यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे. जो काही सगळे सोयऱ्यांचा जो काही अध्यादेश मुख्यमंत्र्यांनी काढलाय त्याची तातडीने अंमलबजावणी केली पाहिजे. आणि म्हणून मराठा अकोला तालुका मराठा सकल समाजाच्या वतीनं या सरकारचा मी जाहीर निषेध करतो.
अकोले तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं हे निवेदन देताना मी या सरकारला एवढंच आवाहन करील की आपण अनेक धडपडी करून एक मुख्यमंत्री आणि दोन अर्धाले उपमुख्यमंत्री असे आपण सत्तेवर आहात. गेली अडीच वर्ष मराठा समाजाच्या बाबतीत आपण बोलतो काय आणि वागतो काय? मेहरबानी करून आपण जी वैधानिक जबाबदारी आहे ती जबाबदारी पार पाडावी, अन्यथा आपली लायकी समाजाला दिसेल, एवढीच मी त्यांना विनंती करतो, आवाहनही करतो. आणि त्यांनी या कार्यामध्ये ज्याप्रमाणे आपण बोललोय त्याप्रमाणे त्याची कार्यसिद्धी करून दाखवावी आणि या मराठा आंदोलनाचा तिढा सोडवावा ही विनंती करतो, थांबतो. जय हिंद.
पासून मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भामध्ये प्रचंड तीव्र आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वर्षभरामध्ये झाली. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही काही नवी मागणी नाही, परंतु गेल्या अडीच वर्षापासून सातत्याने महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राचे जे सरकारचे मधले जे मुख्य नेते आहेत यांनी मराठा समाजाला फसवण्याचं काम गेल्या अडीच वर्षापासून सुरू आहे आणि जवळपास सहाव्यांदा मनोजदादा जरांगे पाटील त्या ठिकाणी प्राणांतिक उपोषणाला बसलेले आहेत. वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं देऊन त्यांचं उपोषण थांबवणे आणि मराठा समाजाची एक प्रकारची कुचेष्टा करणे अशा प्रकारचा क्रूर डाव महाराष्ट्रातील महायुतीचं सरकार खेळत आहेत. आता सुद्धा आंतरवलीमध्ये लाखो मराठे त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची मागणी अत्यंत रास्त आहे. मराठा समाज हा कायम मोठ्या भावाच्या भूमिकेत राहिलेला आहे. मोठ्या भावाने कधी लहान भावाच्या ताटातलं स्वतःकडे मागितलं नाही, परंतु आज मात्र मराठा समाजाच्या या पिढीची अवस्था अत्यंत खराब आहे. मराठा मुलांची लग्न जमत नाहीत, मराठा मुलांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळत नाहीत. आरक्षणाच्या प्रश्नामुळे मराठा समाजामध्ये प्रचंड मोठा असंतोष या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि म्हणून आताची परिस्थिती आहे, जर ह्या वेळेस जर आरक्षण मिळालं नाही तर ते पुन्हा कधीही मिळणार नाही, अशा प्रकारची मानसिकता तमाम महाराष्ट्रातल्या मराठी माणसांच्या मुलांच्या डोक्यामध्ये शिरलेल्या आहेत. त्यामुळे या महाराष्ट्रातल्या सरकारला या निमित्ताने एवढंच या निमित्ताने एवढाच इशारा देतो की जर मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनाला तुम्ही जर यश मिळवून दिलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रातील जनता तुम्हाला पाया घातल्या पायी पायाखाली घातल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची या ठिकाणी तुम्हाला सूचना करतो आणि माझे.